बारड येथील पिटलेवाड कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांच्याकडून आर्थिक मदत. मुदखेड तालुक्यातील मौजे बारड येथील रोज मजूरदार महिला इमलाबाई संजय पिटलेवाड हे रोज मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असतात. परंतु मागील चार दिवसापूर्वी आलेल्या अतिवृष्टीसारख्या पावसामुळे इमलाबाई पिटलेवाड यांच्या घरामध्ये पाणी साचल्याने घरातील ज्वारी, तांदूळ, इतर कडधान्य व घरातील वस्तूंची नासधूस झाल्याने घरामध्ये राहण्यासारखी देखील परिस्थिती नसल्याने गावातील नागरिकांनी भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या निदर्शनास ही बाब लक्षात आणून दिली असता दादाराव पाटील ढगे यांनी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बारड येथील रोज मजूरदार महिला इमलाबाई संजय पिटलेवाड यांच्या निवासस्थानी जाऊन इमलाबाई पिटलेवाड यांची भेट घेत विचारपूस करून दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने पंधरा हजार रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले बालाजी पाटील नागेलीकर, काँग्रेस मुदखेड तालुका अध्यक्ष प्रतापराव पाटील देशमुख बारडकर, किशोर पिल्लेवाड, माजी सैनिक युसुफ भाई, शेख बशीर, संजय केदारे, नामदेव पिटलेवाड, गोंदू पिटलेवाड, गंगाबाई गंदेवाड यांच्यासह बारड नगरीतील गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती.
पगार सुद्धा नाही.
बोला.
कष्ट करावं, खावा.
तीन वर्ष झाले बा-
तीन वर्ष झालं बंद आहे. कोपन सुद्धा नाही मला द्यायला. तीन वर्ष झालं हे, जाऊ.
आजपर्यंत आपल्याला कोपन देखील भेटलेले नाहीत का?
नाही नाही. कष्ट करावं, खाव, फुकट सुद्धा माल नाही.
विमलबाई पिटलेवाड, हिची परिस्थिती लई बेकार होती हो. ते कंडिशन हिची बेकार होती. घरात पाणी शिरलं, बसाय जागा नाही, बिमार पडली माळ्यावर. तिथून गोळ्या आणल्या देरानं, तिथून हिला सांभाळून आणले आम्ही.
वस्तुस्थितीमध्ये तसं पाहिलं तर या बाईची कंडिशन बेकार होती आणि हे जी बातमी त्यांना ढगे साहेबांना कशी समजली काही माहीत नाही, पण त्यांना हे समजलं तर ते यावून येऊन इथं त्यांना घराला भेट दिली आणि त्या बाईला बोलली आणि जे पंधरा हजाराची मदत केली ती जरूर म्हणजे कौतुकस्पद आहे.